राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
जिल्ह्यातील दक्षिण भागात बहुतांश ठिकाणी पाऊस चांगला झाला. श्रीगोंदा तालुक्यात चोवीस जून अखेर दोनशे बावन्न मिलीमीटर पाऊस झाला आणि दहा गावांना वरदान ठरणारे परतीच्या पावसावर भरणारे देव, सरस्वती आणि आंबील ओढ्यावरील पंचेचाळीस बंधारे जून महिन्यात ओसंडून वाहू लागले. पाणी आल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. बंधारे भरल्याने श्रीगोंदा शहर, तांदळी, गुगल घुगल वडगाव, देऊळगाव, पारगाव, सुद्रिक, चोराचीवाडी, भिंगाण, पेडगाव, अधोरेवाडी, घोडेगाव, आढळगाव या गावांना मोठा फायदा होणार आहे. देव, सरस्वती नदी आणि आंबील ओढा बहुधा परतीच्या पावसावर तीन चार महिने वाहतो. घोडेगाव, औटीवाडी, लेंडीनाला, कापसेमाळा हे चार तलाव होते. हे तलाव भरले की उर्वरित पावसाचं पाणी थेट भीमा नदीला जात होते. त्या परिसरातील शेतकऱ्यांना काहीच फायदा होत नव्हता. मात्र परिसरातील शेतकऱ्यांच्या भावनांचा विचार करून लोकप्रतिनिधींनी सरस्वती, देव नदी आणि आंबील ओढ्यावर धरण बंधारे निर्मितीसाठी आपापल्या पद्धतीने योगदान दिलं. गेल्या पंधरा वर्षात परिसरातील पंचेचाळीस लहान मोठ्या बंधाऱ्यांचे जाळे विणले गेले आहे. आता हे पंचेचाळीस बंधारे जून महिन्यात ओसंडून वाहू लागले. पारंपरिक अवजारांच्या माध्यमातून शेती. ग्रामीण भागात अजूनही पारंपरिक अवजारांच्या माध्यमातून शेती केली जाते. नांगर, कुळव, पाटे, चारफणी, सहाफणी आदी अवजारांचा यात वापर होतो. एकदा पेरणी झाली की शेतकरी अवजारे व्यवस्थित सुरक्षित जागी बांधून ठेवतात. पुन्हा पुढच्या पेरणीला अवजारे बाहेर काढली जातात. वर्षभर एका ठिकाणी असल्यामुळे काही अवजारांची मोडतोड होते. अशा अवजारांच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. नक्षत्राचं वाहन सांगतो पाऊस. नक्षत्राचं वाहन काय आहे यावरून पावसाचा अंदाज वर्तवला जातो. नक्षत्राचं वाहन बेडूक, म्हैस किंवा हत्ती असेल तर भरपूर प्रमाणात पाऊस, वाहन उंदीर, गाढव, मोर असेल तर मध्यम आणि कोल्हा किंवा मेंढा असल्यास कमी पाऊस पडेल असा अंदाज काही शेतकरी लावतात. वाहन घोडा असेल तर केवळ पर्वतीय भागात पाऊस पडण्याचे संकेत समजले जात असल्याचं जाणकार शेतकऱ्यांनी सांगितलं आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.